दरम्यान अशोक चव्हाण यांच्या पक्षप्रवेशावर आणि काँग्रेसच्या बैठकीवर ravindra dhangekar यांनी काय म्हटलंय पाहूयात.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि congress नेते ashok chavan यांनी राजीनामा दिल्यानंतर उद्या काँग्रेसची एक बैठक होणार आहे. त्यांना सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. माझ्यासोबत कसब्याचे आमदार आहेत ravindra dhangekar. उद्या बैठक आहे, तुम्ही जाणार आहात का आणि आता काय परिस्थिती आहे?
मी बैठकीला जाणार आहे, मला निमंत्रण आहे. आणि आज अशोकराव चव्हाण भाजपमध्ये जातात असं तुमच्याकडनंच मी ऐकलं आहे, परंतु माझी चर्चा आहे की तर मी काँग्रेसमध्ये राहणार आहे आणि काँग्रेसने मला ह्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रात हिरो केलं आहे. महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते रक्ताचं पाणी करून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेत बसवलं, त्यामुळे काँग्रेसमध्ये मी हॅप्पी आहे. आज ज्या पद्धतीने आदर्श भाजपमध्ये चालला आहे, आता तिकडे आदर्श लक लाभो राहो. आज देशामध्ये भारतीय जनता पार्टी स्वतःला महासत्ता समजते, पण भारतीय जनता पार्टी सगळ्यात दुबळी पार्टी आहे आणि या दुबळी पार्टीमध्ये राष्ट्रवादी, शिवसेना, congress फोडून तिकडे नेतात. ह्याचाच अर्थ की ते कमकुवत आहेत. देवेंद्र फडणवीस असं म्हणतात, आगे आगे देखो, तर आगे आगे देखो तर ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झालेत आणि उपमुख्यमंत्री अजून कुठं जातील ते आगे आगे आपण बघूया, कारण ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये नेता जरी एखाद्या पक्षात गेला तर मतदार राजा हा तिथंच राहतो.
कॅमेरामन किरण काजळेसह सचिन जाधव, saam TV news, Pune.